स्वर्गीय चंद्राम चव्हाण गुरुजींनी सत्तेच्या मागे न लागता समाज कल्याणाचा वसा घेतला. त्यांनी शिक्षणाचा यज्ञ सुरू केल्यामुळेच तांड्यावरचं जगणं सुसह्य झालं. बंजारा समाजाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी गुरुजींनी केलेलं कार्य अलौकिक आहे, असे विचार माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी नेहरू नगर येथे बोलताना व्यक्त केले.
देशाला स्वातंत्र्य मिळालं आणि इथं तीन गुरुजींचं राज्य होतं. चंद्राम गुरुजी, जाधव गुरुजी आणि कमळे गुरुजी. हे सगळे तिन्ही गुरुजी हे तडी तापडी समाजामधले होते. हे झोपडीमधून आलेले हे सगळे नेते होते आणि त्यांनी आपल्या समाजामध्ये नेतृत्व देऊन एक नवीन समाज निर्माण करण्याचा प्रयत्न केला. ज्याचे चांगले विद्यार्थी यलगुलवार यांनी आत्ता सांगितलं की मी तिथेच शिक्षण घेतलं, तिथेच नोकरी केली आणि इथेच राजकारणामध्ये त्यांच्या जीवनाची सुरुवात झाली. हे कठीण काम होतं. एखाद्या अशा मागासवर्गीय संस्थेमध्ये एखादा विद्यार्थी अशा प्रकारे शिकतो आणि एवढा मोठा होतो त्याला, पण गुरुजी हे दूरदृष्टी असणारे शिक्षक होते. तर सांगितलं त्यांच्यावर तुकडोजी महाराजांचा खूप मोठा प्रभाव होता. ते अध्यात्मवादी होते, पण अध्यात्मवादी असून देखील त्याच्यामध्ये ते संपूर्णतया गोवले गेले नाहीत. शास्त्रीय दृष्टिकोनातून अध्यात्माला बरोबर घेऊन जाण्याकरता त्यांनी प्रयत्न केला. मी त्यांच्या मृत्यूच्या शेवटच्या शेवटच्या काळामध्ये देखील त्यांना भेटत होतो. वयाची चौऱ्याण्णव वर्ष ते जगले, आम्हाला नेतृत्व त्यांनी दिलं आणि संस्था एवढी वाढवली. आज पंधरा हजार विद्यार्थ्यांच्या वर त्या संस्थेमध्ये विद्यार्थी आहेत. एक साधा तांड्यावरचा माणूस स्वातंत्र्यानंतर जो पंडित जवाहरलाल नेहरूंनी जो यज्ञ पेटवला होता नियोजनाच्या द्वारे की ह्या देशामधली मुलं शिकली पाहिजेत, तयार झाली पाहिजेत, ते चंद्राम गुरुजींनी सुरू केलं आणि नेहरू नगर नेहरूच्या नावाने ही वसाहत उभी केली त्यांनी.
इथं खूप मोठ्या प्रमाणामध्ये सर्व धर्म समभावाची रोपटे लावली गेली.
नेहरू नगर येथील मागास समाजसेवा मंडळाचे संस्थापक दलित मित्र स्वर्गीय चंद्राम चव्हाण गुरुजी यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले. अध्यक्षस्थानी राज्याचे जलसंधारण मंत्री संजय राठोड होते. यावेळी व्यासपीठावर आमदार देवानंद चव्हाण विजयपूर, माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे, माजी आमदार प्रकाश यलगुलवार, माजी आमदार दत्तात्रय सावंत, शिवशरण पाटील, निवृत्त सनदी अधिकारी बी के नाईक, माजी न्यायमूर्ती नामदेव चव्हाण, चेतन नरोटे, शिल्पकार विजय गुजर, ब्रिजमोहन फोफलिया, राष्ट्रवादीचे भारत जाधव उपस्थित होते. प्रारंभी संस्थेचे अध्यक्ष सुभाष चव्हाण यांनी उपस्थितांचे स्वागत आणि प्रास्ताविक केले.
या कार्यक्रमाच्या माध्यमातून कैलासवासी चंद्राम गुरुजी यांनी केलेले जे कार्य आहे त्या कार्याचं अवलोकन करण्यासाठी त्यांनी निर्माण केलेले संस्कार माणूस बनवण्याचं काम त्यांनी या संस्थेच्या माध्यमातून अनेक संतांच्या सहकार्यानं सानिध्यातून त्यांनी काम करण्यासाठी या भागामध्ये जे माळरान होतं त्या माळरानमध्ये त्यांनी सोनं करण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. आणि या सर्व कामामध्ये आपल्या देशाचे नेते
पैसे पडतात खाली करला.
माननीय शरदचंद्रजी पवार, त्याचप्रमाणे सुशीलकुमारजी शिंदे साहेब यांचं तर भरपूर अशी साथ मिळालेली आहे. ज्यावेळी आपल्या Maharashtra चे मुख्यमंत्री माननीय नामदार कैलासवासी वसंतरावजी नाईक साहेब यांच्या मार्गदर्शनाखालून हा विस्तार करण्यासाठी ज्यावेळी गुरुजींची ओळख झाली त्यावेळी नाईक साहेबांनी म्हणत होते, गुरुजी आपण आपल्याला कुठलं पद पाहिजे किंवा कुठलं आपल्या शासनामध्ये यायचं आहे का, अशा पद्धतीने विचारणा करत असताना सुद्धा गुरुजी म्हणले मला राजकारण नको आहे, मला समाजकारण आणि आमच्या भटक्यांचं आणि बंजारा समाजाचं एकंदर त्यांचं शिक्षणात त्यामध्ये आणून त्यांना एक नवीन पाया पायाभूत असे त्यांना बनवण्याचं काम मला करायचं आहे. त्यावेळी मग नाईक साहेबांनी सांगितलं त्यांना, ठीक आहे, आपण या कामासाठी आपण सतत आमच्याकडे या, कारण मी शासनामध्ये अडकला असल्यामुळं मी बंजारा समाजाकडे जास्त वेळ देऊ शकेल का नाही, अशा पद्धतीची त्यावेळी नाईक साहेबांना अडचण आली होती. म्हणून काही Maharashtra मध्ये स्वर्गीय रामसिंग भानावजा असतील, त्याचप्रमाणे बाबूसिंग राठोड, रणजित नाईक असतील, प्रतापसिंग गाडे असतील, असे बरेच कार्यकर्ता नाईक साहेबांनी निर्माण केलं आणि या बंजारा समाजामध्ये आणि व्हीजेएनटीच्या लोकांसाठी विविध असे आश्रमशाळा, वसतिगृह या माध्यमातून त्यांनी शिक्षणाचा प्रसार केला. आज या सगळ्या लोकांना नाईक साहेबांच्या प्रेरणेनं आज मोठ्या प्रमाणामध्ये विद्यार्थी म्हणा, अनेक ठिकाणी असे कलेक्टर मोठ्या असे पदावर काम करत आहात. त्या आम्हाला एकंदर या कामामुळं आमच्या संस्थेला सुद्धा एक उर उर्मी आलेली आहे की आपण बी परत गुरुजींच्या पावलावर पाऊल ठेवून हा पुढचं कार्य आपण करावं, त्या उद्देशाने आम्ही या ठिकाणी निर्णय घेतला आहे.
यावेळी बोलताना जलसंधारण मंत्री संजय राठोड म्हणाले, चंद्राम चव्हाण गुरुजी केवळ शिक्षक नव्हते, त्यांनी शिक्षणाबरोबर समाजाला सुसंस्कृत केले. भटक्या विमुक्तांच्या प्रश्नासाठी त्यांनी अपार कष्ट केले. हा समाज शिक्षित करून त्यांना स्थिर करण्यात गुरुजींचा मोठा वाटा आहे.
गुरुजींच्या कार्याची सुरुवात खरं तर शिक्षकी पेशापासून जरी असली तरी त्यांचं खऱ्या अर्थानं शिक्षकी पेशापुरते न राहता समाजासाठी शैक्षणिक, सामाजिक आणि वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये दिशा देणारं या ठिकाणी नेतृत्व राहिलेलं आहे, याची कल्पना आपल्या सर्वांना आहे. बंजारा समाजाबद्दल खास करून गुरुजीचं एक फार मोठं कार्य या देशभरात आणि Maharashtra त राहिलेलं आहे. बंजारा समाज हा देशामध्ये भ्रमण करणारा समाज आणि अनेक वेळा त्या समाजाची जी उपजीविका आहे ती आपल्या सर्वांना माहीत आहे. हा समाज मूळ प्रवाहापासून दूर आहे, शिक्षणापासून दूर आहे, अज्ञानाचा त्याच्यामध्ये फार मोठा समाजामध्ये परिणाम आहे, अंधश्रद्धा आहे, व्यसनाधीनता आहे. हे सर्व बाब गुरुजीला खऱ्या अर्थानं या ठिकाणी झोपू देत नव्हती. आणि ज्या ज्या वेळेस गुरुजी या सर्व बाबतीत बोलायचे तर एक मनामधून तळमळ राहायची की हा माझा समाज जो मागे राहिलेला आहे, जो इतर समाजाच्या बरोबरीला येण्यासाठी आम्हाला काय करावं लागेल, ही भूमिका सातत्यानं ते अनेक ठिकाणी मांडायचे आणि स्वतः तांड्यावर राहून या ठिकाणी संघर्ष त्यांनी अनुभव घेतलेला आहे. चंद्राम गुरुजीच्या खऱ्या अर्थानं बंजारा समाजाला विकासासाठी मूळ प्रवाहात आणण्यासाठी जे कार्य केलेलं आहे त्यांच्या काळामध्ये, ते जर या ठिकाणी मी मांडत बसलो तर नक्कीच भरपूर वेळ या ठिकाणी जाईल, परंतु नेहमी समाजाला ते सांगायचे की शिक्षणाशिवाय तरुणोपाय नाही आणि तांड्यावर राहणाऱ्या या बंजारा समाजाला खऱ्या अर्थानं समृद्ध करायचं असेल, त्यांच्या जीवनामध्ये आनंद निर्माण करायचा असेल तर शिक्षणाशिवाय या ठिकाणी पर्याय नाही. आणि म्हणून सातत्यानं या ठिकाणी त्यांच्या मनामध्ये विचार यायचे आणि त्या पद्धतीचं कार्य त्यांनी सुरू केलं. शिक्षणाचं जे जाळं विणण्याचं काम त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी झालं.
यावेळी परिसस्पर्श स्मरणिकेचे प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाला राज्यभरातील बंजारा समाजाचे प्रमुख नेते आणि कार्यकर्ते उपस्थित होते. या कार्यक्रमाला माजी महापौर सुशीला अबुटे, अलका राठोड, रवींद्र चव्हाण, अश्विनी चव्हाण, किरण चव्हाण, सचिन चव्हाण, कार्तिक चव्हाण, जयवंत हक्के यांच्यासह शिक्षण संस्थेचे पदाधिकारी आणि नागरिक उपस्थित होते. ॲडव्होकेट नामदेव चव्हाण यांनी आभार मानले.
मंगळवेढा रोडवरील माऊली लँडमार्क यांचे सिंधुदुर्ग लँडमार्क भव्य ओपन प्लॉट प्रकल्प. प्रकल्पातील सुविधा: रस्त्यालगत स्ट्रीट लाईट, अंतर्गत रस्ते, स्वतंत्र M S E B D P, पाण्याची सुविधा, चिल्ड्रन प्लेग्राऊंड. ऑफिसचा पत्ता: माऊली लँडमार्क, स्टार बाजार जवळ, Solapur. संपर्क एक्क्याण्णव तीस बारा बत्तीस तेवीस आणि शून्य दोनशे सतरा दोन अडोतीस शून्य एक तेवीस.